उठले नारायण, उदास गगन उठले नारायण.
उदास गगन उठले.
आनंद
करा जय जयकार वाल्यांचा गजर, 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 करा जय जयकार वाल्यांचा गजर.
आणि सा-, साधू संतांनाही एका अभंगामध्ये जागा केलंय, उठा साधू संत साधा आपुले हित. देवालाही जागा केलं, संतांनाही जागा केलंय आणि आपल्यासारख्या पामरांनाही त्यांनी जागा केलंय. जागा केलंय म्हणजे काय? झोपेतून उठवलं त्याला जागा करणं म्हणतो का? नाही. ही जी आपल्याला मायारूपी झोप लागलेली आहे की या जीवनाला आल्यावर खायचं प्यायचं, आराम, नोकरी करायची, पैसा कमवायचा. लोकांना वाटतं, अनेक लोकांचं वाक्य मी ऐकलंय स्वतः, लोक म्हणतात हेच जीवन आहे, पुन्हा पुन्हा जीवन नाही असं म्हणतात ते, पण इथंच आयुष करा, इथंच खा प्या सगळं करा, पुन्हा जन्म नाही म्हणतात. पण त्यांना हे सांगून ऐकूनही त्यांना म्हणजे पटत नाही, म्हणजे त्यांचा विश्वास नाही या गोष्टीवर. आपण अनेक साधू ते काय ऐकत नाहीत का? आपल्यासारखं भजन ऐकतात, कीर्तन ऐकतात अनेक ठिकाणाहून. आता ते सुद्धा आपल्यासारखेच ईश्वरानेच निर्माण केलेले आहेत ना, त्यांच्यात सुद्धा परमात्माच आहे. देहरूपी आपला देह जरी वेगवेगळ्या कर्माने वेगवेगळा असला तरी प्रत्येकामध्ये परमात्माच आहे, तो ईश्वरच आहे. पण त्या त्यांना त्याचा विश्वास बसलेला नसतो की याच देहामध्ये आपल्याला की देवरूपी होता येतं किंवा देवाशी एकरूप होता येतं, ही गोष्ट त्यांना पटत नाही. म्हणून ते याला इथंच इथल्याच गोष्टीला सगळं काही मानतात आणि म्हणून ते झोपलेले आहेत, ते जागे नाही. त्यांनाच जागा करण्यासाठी तुकाराम महाराज या अभंगात म्हणतात की आपुलिया हिता जो असे जागता, तो असा जागा झालेला आहे. कसा जागा झालेला आहे की बाबा मला याच जन्मामध्ये ईश्वराची प्राप्ती करून घ्यायची आहे. मग ईश्वराची प्राप्ती म्हणजे काय करून घ्यायचं आहे, मग त्यासाठी काय करावं लागेल, कोणती साधना आहे? तर सगळ्यात सोपी साधना त्यांनी सांगितली आहे नामरूपी साधना. ज्या इतर साधना आहेत त्या आपल्या ह्या कलियुगामध्ये तर नाहीच, पण याच्या पहिल्या त्रेतामध्ये, सत्ययुगामध्ये, द्वापारयुगामध्ये होत्या. तेव्हाचं वय पण जास्त होतं, एक एक माणूस हजार हजार वर्ष जगायचा आणि त्या साधना पूर्ण करायचा. त्याच्या अंगी मुळातच कमी अवगुण असल्यामुळे त्या साधना त्यांना पूर्ण होत होत्या. पण आता हे कलियुग आहे, इथं मात्र त्या तीनही साधना कोणत्या? जप, ध्यान आणि तप, या यज्ञ कर्म या सुद्धा सगळ्या आता लोप पावलेल्या आहेत. किंवा असं म्हणण्यापेक्षा की आपण त्या योग्यतेचं राहिलेलो नाहीत, म्हणून आपल्यासाठी एकच साधन आहे, नामसंकीर्तन साधन पै सोपे.
नाम कीर्तन साधन सोपे नाम संकीर्तन साधन पै सोपे.
नाम कीर्तन साधन सोपे, नाम कीर्तन साधन सोपे.
जळतील पापे जन्मांतरीचे, जळतील पापे जन्मांतरीचे. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा. जळतील पापे जन्मांतरीचे, जळतील पापे जन्मांतरीचे.
हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे
हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा.
नाम संकीर्तन साधन पै सोपे, जळतील पापे जन्मांतरीचे. अनेक जन्मापासून जी काही आपण पाप केलेली आहेत ती जाळण्यासाठी आपल्याला नाम हे शस्त्र वापरायचं आहे. आणि नाम हे शस्त्र वापरून जर आपण साधनेला लागलो तर खऱ्या अर्थानं आपण काय आहोत? जागे आहोत. मग आपण जागे आहोत. आपुलिया हिता जो असे जागता आणि धन्य माता पिता तयाची आहे. मग तुकाराम महाराज म्हणतात की जे असे जागे आहेत, नामचिंतनाला लागले, नामचिंतन करून आपली साधना तत्पर ज्यांनी सुरू केली, जे आता त्या साधनेच्या वाटेवर आहेत. पहा, एकदा का गाडीत बसल्यावर तो माणूस पोहोचल्याशिवाय राहत नाही. आपण ज्या गावाला जायचंय त्या गावात ज्या गाडीत बसणं जरुरी आहे. आपण नुसतं बस स्टँडमध्ये जर बसलो आणि मला मुंबईला जायचंय मुंबईला जायचं म्हणून इकडं तिकडं फिरू लागलो तर आपण मुंबईला कधीच जाणार नाही. पण एकदा मुंबईच्या गाडीत बसल्यावर मग सीटवरून पळायची गरज आहे का आपल्याला? मध्ये काही गरज नाही. मध्ये बसा तुम्ही निवांत, तो ती गाडी तुम्हाला त्या गावाला नेऊन सोडेल. म्हणजे तुकाराम महाराज म्हणतात की साधनरूपी हित, स्वतःचं हित करण्यासाठी तो जागा झाला. तर अशा साधकांच्या आई वडिलांना ते धन्यता देतात की धन्य माता पिता तयाची आहे. का धन्यता माता पिता देतात? कारण पुराणात जर बघितलं आपण अनेक संतांची की ध्रुव बाळाची कथा आहे आणि ध्रुव बाळाबरोबर प्रल्हाद भक्त प्रल्हादाची कथा आहे. याच्यामध्ये पाहिलंय की जेव्हा हिरण्यकशिपूनं प्रल्हादाच्या वडिलाला मारलं आणि जेव्हा ते शांत राहत होत नव्हते, कोण? नरसिंह भगवान, तेव्हा त्यांना शांत केल्यावर प्रल्हादाने विचारलं, ते प्रल्हादाला म्हणाले बाळा तू काहीतरी माग. तर तेव्हा ते म्हणले आता काय मागू? आता प्रल्हाद म्हणजे सुद्धा एक पोचलेले संत होते लहान असले तरी. मग त्यांनी म्हणले की मला मागा, तुम्हाला द्यायचंच असेल तर माझ्या वडिलाला माफ करा. तर तेव्हा वडिलाला माफ करा म्हणल्यावर देव काय म्हणाले, अरे येड्या, मी जेव्हा यांना तू जेव्हा त्यांच्या पोटाला जन्माला आलास ना तेव्हाच मी त्यांचा उद्धार केलेला आहे. मी त्यांचा उद्धार करूनच, म्हणजे त्यांच्या पोटाला मी तुला घातलं म्हणजे त्याचा उद्धार मी आधी केलेला आहे. आणि अशाच वेळेला ध्रुव बाळाला पण म्हणले होते, ध्रुव बाळाने पण विचारलं होतं की मग माझ्या आईचं काय होईल. सुनीती आणि सुरुची दोन आयाचा ध्रुव बाळ होतात. ताईंच्या कथेमध्ये तुम्ही ऐकालच आता किंवा झाली असेल काल. हां, तर तिथं सुद्धा त्यांनी मागितलं होतं ध्रुव बाळाने की माझ्या आईचं कसं होईल. तर तो म्हणला बघ तुझ्या पुढे जे विमान चाललंय ना ते तुझ्या आईचं चाललंय. म्हणजे जे संत महात्मे असतात त्यांच्या अगोदर त्यांच्या आई वडिलांचा उद्धार ईश्वर करत असतो. म्हणून धन्य माता पिता तयाची. आणि लौकिकात जरी बघितलं आपण तर चांगले लेकरं घडवण्यासाठी आई वडीलच मेहनत घेतात ना. आता या सरस्वती मातेच्या इथंच कोण आणतं लेकरांना? आई वडीलच आणतात की. आई वडील आणतात कशासाठी? त्यानं विद्या प्राप्त करावी, तो चांगला निघावा, ते त्याच्या हातून चांगलं कर्म व्हावं, तो चांगला बनावा यासाठीच ना. म्हणजे या जगात सुद्धा त्याला चांगलं बनण्यासाठी आई वडीलच कारणीभूत असतात. आणि मुक्तीच्या मार्गाला सुद्धा आई वडीलच. म्हणून धन्यता कुणाला? धन्य माता पिता तयाची या. आणि मग
कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक.
कन्यापुत्र होते जे सात्विक, कुळी कन्यापुत्र होते जे सात्विक.
तयाचा हरिक वाटे देवा, तयाचा हरिक वाटे देवा, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक. कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक.
कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक तयाचा हरिका वाटे देवा.